Good morning guys, welcome back to my channel. So आज आमच्या गॅलरीमध्ये सुंदरसं फूल आलेलं. सो मी बोलली तुमच्यासोबत शेअर करूया. सो हे बघा किती मस्त कलर कॉम्बिनेशन आहे आणि हे किती चांगलं दिसतंय. You see it, किती म्हणजे चांगलं. आणि आमचे अदर प्लांट्स आहेत इथे सगळे. इथे पहिलं एक आंब्याचं झाड होतं, ते आता गावाला नेलं. हे किती फ्लावर सुंदर दिसतंय, हे बघा. इथे आमचे दुसरे फ्लावर्स आहेत, फ्लावर आणि प्लांट्स. आणि सगळा फोकस ह्याच्यावरच आहे, ध्रुवीचा आणि माझा. किती चांगलं दिसतंय. Wow, do you like it? मला तर खूप आवडलं, खूप जास्त. आणि बघूया आता आज मम्मी लंचला काय बनवते. सो आज आमच्याकडे आहे चिकन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी आहे आणि मम्मा सांगणार आहे त्याची रेसिपी. सो बघूया काय आहे.
इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे मी आणि अर्धा किलो चिकनला आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद आणि दही घातलेलं आहे त्याच्यामध्ये. मी अर्धा किलो चिकनसाठी पाव किलो दही आहे हे. आणि हे सगळं लावून मी ते चिकन मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि त्याच्याचबरोबर हे मसाले घातलेत आणि हा एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला आहे, तो पण मी चिकनला लावून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी आता मीठ आणि लिंबू नाही पिळलं आहे, कारण लिंबू पिळलं तर चालेल, पण मीठ टाकलं तर त्याला पाणी सुटतं जास्त, म्हणून मी मीठ नंतर घालणार आहे. तर मसाले दही लावून हे चिकन आपण मॅरिनेट करून एक तासभर मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बिर्याणी बनवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चिकन मॅरिनेट करून हे फ्रीजला सुद्धा ठेवू शकता. म्हणजे चिकनची जी बिर्याणीमध्ये जी चव आहे ती जास्त छान लागते मॅरिनेट जास्त वेळ केल्यामुळे. पण आता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, म्हणून मी एक तासभर हे चिकन मॅरिनेट करून बाजूला ठेवते झाकून. अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो या प्रमाणामध्ये मी बासमती तांदूळ घेतला आहे. इथे कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. आणि तो स्वच्छ धुवून आपल्याला एक तासभर बाजूला ठेवायचा आहे. तर मी तो तासभर बाजूला आता एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. जितका तांदूळ आहे त्याच्या आपल्याला दुप्पट पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची चिरलेली पानं, अख्खे खडे गरम मसाले आणि मीठ घालून मी त्याला उकळी काढून त्यामध्ये जो आपला तासभर भिजवून ठेवलेला तांदूळ होता तो घातलेला आहे. हा तांदूळ आपण एक 70% शिजवून घेणार आहोत.
हा बघा, तांदूळ आता आपला 70% शिजलेला आहे. आपण आता ह्याला चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे उपसून घेणार आहोत. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे अर्धा किलो कांदे घेतल्यात. कांदे आपल्याला उभे आणि पातळ चिरून घ्यायचे आहेत. अर्धा किलो कांदे मी चिरून घेतले, त्यातला अर्धा कांदा मी ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. ग्रेव्ही म्हणजे चिकनमध्ये आपण जो घालणार आहे कांदा फोडणीला त्याच्यासाठी, आणि अर्धा कांदा मी जो लेअरमध्ये आपण घालतो ब्राऊन केलेला त्यासाठी वापरणार आहे. तर इथे मी पहिल्यांदा हा अर्धा कांदा जो आहे तो तेलामध्ये तळून घेते आहे. त्याच्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम पाहिजे, नाहीतर तुम्ही अगदी कोमट असतानाच तेलामध्ये हा कांदा टाकला तर तो मऊ पडतो, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे अगदी कडकडीत तेल तापलेलं असतानाच यामध्ये कांदा घालून तो तळून घ्यावा.
कांदा आपला होत आलेला आहे आता. हे बघा, इतपतच आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही तो ब्राऊन केला तर तो काळपट दिसेल आणि त्याच्या चवीमध्येही फरक पडेल, म्हणजे कडवट लागेल खाताना. कारण कांदा काढून ठेवल्यानंतर पण त्याची तेलातनं काढल्यानंतर सुद्धा त्याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालू असते थंड होईपर्यंत, त्यामुळे जास्त एकदम डार्क ब्राऊन करू नये. आता उरलेला जो कांदा होता, जो आपल्याला ग्रेव्हीसाठी पाहिजे होता, तो मी तेलामध्ये टाकून घेतला. तेलावरती हा पण पूर्ण परतून त्यानंतर आपण एक अर्धा टोमॅटो याच्यामध्ये घालणार आहोत. तो तुम्ही स्किपही करू शकता, जर तुम्हाला नसेल घालायचा तर ठीक आहे, तुम्ही टोमॅटो नाही घातलात तरी चालेल. यामध्ये मी काजू घालून घेतलेत. कांदा एकदम परतत आल्यानंतर मी काजू घातलेत, जेणेकरून काजू जास्त करपणार नाहीत. जे मॅरिनेट केलेलं आपलं चिकन होतं त्यामध्ये मी मीठ 1 चमचा आणि एक अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे, कारण मी स्टार्टिंगला ते घातलं नव्हतं चिकनला पाणी सुटेल म्हणून, तर ते मी आत्ता करून घेते. आणि हा जो परतलेला कांदा टोमॅटो आहे ते आपण आता चिकनमध्ये घालणार आहोत आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे जे चिकन आहे आपलं ते मी ज्याच्यामध्ये तुम्हाला दम द्यायचा आहे बिर्याणीला त्या भांड्यातच डायरेक्टली काढून घ्या. मी कुकरमध्ये इथे मी दम देते, तर मी डायरेक्टली कुकरमध्ये ते काढून घेतलेलं आहे. आणि आपण जे कांदा टोमॅटो परतून घेतला होता तो याच्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्यातलं मी अर्धं जे चिकन आहे ते काढून ठेवलेलं आहे सेकंड लेअरमध्ये घालण्यासाठी. तर लास्टला मी म्हणजे एकदम तळाला मी चिकनचा एक लेअर दिलेला
आहे आणि त्यावरती भाताचा एक लेअर, केशर आणि केवडा वॉटर घातलेलं पाणी, इथे तुम्ही इसेन्सही केवडा इसेन्स असेल तर तो वापरू शकता. त्यानंतर पुन्हा कोथिंबीर पुदिन्याची चिरलेली पानं, तळलेला कांदा, पुन्हा चिकनचा एक लेअर, त्यावरती पुन्हा एक शेवटी उरलेल्या भाताचा लेअर आणि पुन्हा तळलेला कांदा आणि कोथिंबीर पुदिन्याची चिरलेली बारीक पानं आणि उरलेलं केशरचं जे पाणी आहे आपलं ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये वरून साजूक तूप घालायचं आहे. त्याने बिर्याणीला चव खूप छान येते. तुम्ही हा कुकर जो आहे हा एक 5 मिनिटं तुम्ही गॅसवरती डायरेक्टली ठेवायचा आहे मीडियम फ्लेमवरती. आणि त्यानंतर जाड बुडाचा जर तुमच्याकडे तवा असेल तर त्या तव्यावरती हा ट्रान्सफर करायचा आहे आणि एक अर्धा तास याला दम द्यायचा आहे तव्यावरती ठेवून, जेणेकरून आतमध्येपर्यंत जे चिकन आहे ते शिजलं जाईल. चवदार अशी आपली बिर्याणी, चिकनची बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी.